लाभांशाचा अर्थ, लाभांशाची काही ठळक वैशिष्ट्ये आणि याचबरोबर अंतरिम लाभांश आणि वार्षिक लाभांश या संकल्पनांचा अभ्यास केलेला होता. आता यानंतर आपण बघत असताना लाभांशासंबंधी कायदेशीर तरतुदी काय आहेत या घटकाचा अभ्यास करणार. आता लाभांशासंबंधी कायदेशीर तरतुदी बघत असताना पूर्वीचा कंपनी कायदा एकोणीसशे छप्पन दोन हजार तेराला रद्द होऊन त्या ठिकाणी नवीन कायदा दोन हजार तेरा हा लागू झाला आणि त्यामुळे तुम्ही संदर्भ म्हणून किंवा प्रत्यक्ष अभ्यास करत असताना काही जुन्या पुस्तकांचा संदर्भासाठी वापर केला तर काही अडचण नाहीये, पण त्यामध्ये ज्या काही तरतुदी असतील किंवा त्यामध्ये प्रामुख्यानं कलम या ठिकाणी ज्या काही नोंदी असतील ह्या त्यावेळच्या कायद्यानं बरोबर होत्या, पण आता ते ग्राह्य नाही, हे लक्षात घ्यायचं आणि त्याचा अभ्यास करायचा. आता लाभांश वाटपाबाबत कायदेशीर तरतुदी अभ्यास बघत असताना या तरतुदी प्रामुख्यानं तीन गटात वर्गीकरण केलेले. म्हणजे काय, तर तुम्ही लाभांशसाठी जी रक्कम उपलब्ध होणार आहे ही कुठून मिळाली किंवा त्याचा मार्ग काय असावा, स्रोत काय असावा याबाबत स्पष्ट उल्लेख आहे. त्याच पद्धतीनं लाभांशाची घोषणा कशी केली जावी याबाबत कंपनी कायद्यात तरतूद केली आणि लाभांश घोषणा केल्यानंतर प्रत्यक्ष त्याचं वाटप कसं केलं जावं याबाबतच्या तरतुदी कायद्यात केलेल्या. म्हणजे कंपनीला ज्यावेळेला नफा होतोय, कंपनीचं आर्थिक वर्ष पूर्ण होतोय आणि यानंतर कंपनीचे मालक, कंपनीचे सभासद यांना कंपनीला जो झालेला नफा आहे त्या नफ्यातील काही हिस्सा, ज्याला आपण आपल्या भाषेत लाभांश असं म्हणतोय, हे करत असताना लाभांश वाटप हे कायदेशीर होणं आवश्यक. जर त्या ठिकाणी कायद्यातील एखाद्या तरतुदीचं उल्लंघन झालं तर त्यावेळेला वाटलेला किंवा दिलेला लाभांश हा बेकायदेशीर ठरत असतोय आणि मग त्याची जबाबदारी अप्रत्यक्षरित्या कंपनीचा सचिव आणि कंपनीच्या संचालक मंडळावर येते. आणि म्हणून या ठिकाणी कंपनीचं लाभांश वाटप करत असताना ते कायदेशीर व्हावं, जेणेकरून कोणतीही अडचण भविष्यात निर्माण होणार नाहीये, या दृष्टीनं आपण लाभांशाबाबत, लाभांश वाटपाबाबत कंपनी कायद्यातील तरतुदींचा अभ्यास करणार.
आता हा अभ्यास करत असताना त्या ठिकाणी सगळ्यात पहिली तरतूद जी केलेली आहे ते कंपनीचा लाभांशाचा स्रोत काय आहे. आता स्रोत म्हणजे काय, तर कंपनी लाभांश वाटपाना कुठल्या रकमेतून लाभांश वाटप केला जातो. कारण ज्यावेळेला कंपनी लाभांश वाटप करत असते तेव्हा आपण कंपनीचे एक वैशिष्ट्य, लाभांशाचं एक वैशिष्ट्य बघितलं होतं की लाभांश वाटप हा रोख स्वरूपातच द्यावा लागतोय, वस्तू स्वरूपात लाभांश देता येत नाही. आता रोख स्वरूपात किंवा वस्तू स्वरूपात म्हणजे काय बघा, एखादा मोबदला रोख स्वरूपात देणं किंवा एखादा मोबदला वस्तू स्वरूपात देणं म्हणजे काय. उदाहरणादाखल जर सांगायचं झालं, आपण ग्रामीण भागात राहतोय आणि ग्रामीण भागात राहतात, दिवाळीच्या दरम्यान तुम्ही बघितलं असेल ग्रामीण भागातील प्रमुख व्यवसाय दूध व्यवसाय आपण बघतोय, पशुपालन व्यवसाय बघतोय. आणि मग त्या ठिकाणी ज्या आपल्या भागात आपण दूध पुरवठा करतोय त्या संबंधित संस्थेकडनं दूध उत्पादकांना दिवाळीनिमित्त भेट म्हणून असेल, त्यांनी वर्षभर केलेला दूध पुरवठा असेल, त्याचे पैसे दिलेले असतात. पण एक एक्स्ट्रा जादा म्हणून अनेक ठिकाणी दुधाच्या किटल्या किंवा काही वस्तू वाटप केलं जात असतं. आपल्याकडे काही सहकारी संस्था सभासदांना वस्तू रूपानं परतावा देत असतात. किंवा त्याच्यापेक्षा दुसरं उदाहरण सांगायचं झालं, आपल्या जवळला भुईमुगाची काढणी केली जात असते, त्यावेळेला शेंगा तोडा येणाऱ्या मजुरांना त्यांनी तोडलेल्या शेंगापैकी काही हिस्सा दिला जातोय, म्हणजे त्यांना दिलेला मोबदला हा वस्तू स्वरूपात दिला, रोख स्वरूपात. काही वेळा काय म्हणतात की आम्हाला वस्तू नको, आम्हाला आमच्या कामाचा मोबदला पैसे द्या रोख स्वरूपात, नगद स्वरूपात. मग काय दोनशे रुपये, तीनशे रुपये, पाचशे रुपये जे दिले जाते ते रोख स्वरूपात दिले जाते. तसं ज्या वेळेला कंपन्यांना नफा होतोय त्यावेळेला कंपनीला झालेला नफा लाभांश रूपानं देत असताना हा रोख स्वरूपातच द्यावा लागत असतोय, म्हणजे तेवढी रोकड कंपनीच्या व्यवसायातून बाहेर जात असते, भागधारकांना वाटली जात असते. म्हणजे त्याचा दुसरा परिणाम कंपनीच्या व्यवसायातून तेवढी रोख रक्कम बाजूला जात असते, कमी होत असते. आणि म्हणून लाभांश वाटप करत असताना हे लाभांश वाटपाचा मार्ग काय असावा, लाभांश कशातून वाटला जावा याबाबत कंपनी कायद्यात स्पष्ट तरतुदी केलेली आहे. आता कायदेशीर तरतुदीच्या अनुषंगाने स्रोत सांगत असताना या ठिकाणी सगळ्यात पहिलं सांगितलं जात आहे, वाटला जाणारा लाभांश हा कंपनीच्या नफ्यातूनच वाटला पाहिजे, नफ्या व्यतिरिक्त मग इतर मार्ग सांगितले. समजा एखाद्या वर्षी कंपनीला नफा झाला नाहीये किंवा नफा कमी झाला असेल आणि आपल्याला लाभांश वाटप करायचं असेल तर त्यावेळेला पर्याय व्यवस्था म्हणून ज्यावेळेला अगोदर कंपनीला जादा नफा झाला असतोय आणि त्याच्यातनं जर कंपनीनं प्रतिवर्षीच्या नफ्यातून काही लाभांश वाटपासाठी स्वतंत्र निधी काढला असेल, कुठं तर त्याच्यात स्थिरता राहावी, मग काय त्याला लाभांश संकलन निधी म्हटलं जाईल किंवा लाभांश वाटपाची तरतूद म्हटलं जाईल. कारण का नफा किती मिळेल काय मिळेल हे अनिश्चित असेल आणि मग तेव्हा कुठेतरी सातत्य राहून कंपन्या काय करत असतात, नफा झाल्यानंतर त्याच्यातून वेगवेगळा निधी काढला जात असतोय आणि या काढलेल्या निधीपैकी जर कंपनीनं पूर्वी काय लाभांश वाटपासाठी स्वतंत्र निधीची तरतूद केली असेल तर त्या निधीतून सुद्धा कंपन्यांना लाभांश वाटप करता येतं. म्हणजे एक कंपनी चालू वर्षाच्या नफ्यातून लाभांश वाटप करू शकते. आता चालू वर्षाचा नफा बघत असताना आपण काल त्याच्यावर चर्चा केली, हा नफा प्रामुख्यानं दोन स्वरूपाचा असतोय, एक महसुली नफा आणि दुसरा भांडवली नफा. आता महसुली नफा आणि भांडवली नफा म्हणजे काय? कंपनीचा दैनंदिन व्यवसाय जो चाललेला असतोय या व्यवसायातून जो नफा होतो प्रत्येक वर्षी चाललेल्या व्यवसायातून, खरेदी विक्री असेल, उत्पादन असेल, काही असेल, तो कंपनीचा जो काय व्यवसाय, कारण का वेगवेगळ्या कंपन्यांचा वेगळा व्यवसाय. आज पेट्रोलियम पेट्रोकेमिकल कंपन्या असतील, पेट्रोल विकणं, खरेदी करणं, प्रोसेसिंग करणं हा त्यांचा व्यवसाय आहे. कापड उत्पादकाचा कंपनी असेल, कापड उत्पादन करणं, एखादी वितरण करणारी कंपनी असेल, तो म्हणणार वितरण करणारी कंपनी म्हणजे काय? आज आपण बघा, आपण बऱ्याच वेळा म्हणतो अमेझॉन सारखी, फ्लिपकार्ट सारख्या कंपनीवर आपण मागणी करतो, त्यांचं स्वतःच उत्पादन नाही. ह्या कंपन्या काय करतात, जो खरेदी करणार आहे तो आणि उत्पादक यांना जोडण्याचं काम करतात. थोडक्यात आपण ज्याला वितरण फक्त केलं जातं. काय खरेदी विक्री करणाऱ्या कंपन्या स्वतःच ट्रेडिंग करतात, वेगवेगळ्या उत्पादकांना माल खरेदी करायचा आणि वेगवेगळ्या ग्राहकांना विकायचा. आपल्याकडे जे आज अनेक ठिकाणी डिपार्टमेंटल स्टोअर आहेत त्या ठिकाणी हा प्रकार होतो. म्हणजे हा जो कंपनीचा व्यवसाय याच्यातून जो नफा होतोय त्याला महसुली नफा म्हटलं जातं. तर भांडवली नफा म्हणजे काय? तर भांडवली नफ्याचं एक साधं सोपं उदाहरण सांगतो. कंपनीचं भांडवल म्हणून काय मालमत्ता असतं आणि या मालमत्तेची काही वेळेला कंपनी खरेदी विक्री करत असते.
कंपनीचा व्यवसाय भांडवल विकणं, भांडवली वस्तू विकणं आहे. उदाहरण सांगतो, समजा एखादी पेट्रोकेमिकल कंपनी आहे आणि या पेट्रोकेमिकल कंपनीनं पेट्रोलच्या वाहतुकीसाठी टँकर घेतलेले असते. आता या कंपनीचा व्यवसाय पेट्रोल प्रोसेसिंग करणं, पेट्रोल विकणं आहे, पेट्रोलचे टँकर विकणे नाही. टँकर कशासाठी घेतले तर पेट्रोलच्या वाहतुकीसाठी. समजा चार वर्ष, पाच वर्ष, दहा वर्षानं कंपनीने ठरवलं की आता आपले जुने झालेले टँकर आपण बाजारात विकून टाकूया, नवीन टँकर घेऊ. मग आम्ही त्या टँकरची आमची जी पुस्तकी किंमत असते, ज्याच्यावर आपण प्रत्येक वर्षी खरेदी किमतीतनं त्याचा घसारा वजा करत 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 जाऊन काही किंमत राहिलेली असते आणि प्रत्यक्ष हा टँकर जर बाजारात जास्त दराने विकला तर त्याला भांडवली नफा म्हटलं जातं. काही वेळेला कंपन्या काय करतात की आपल्या स्थावर मालमत्तेचं पुनर्मूल्यांकन करतात. म्हणजे काय, समजा कंपनीची एखादी जागा असेल कुठं जर घेतली, आज आपण बघतोय जागेच्या किमती, आज घेतलेली जागा समजा तुमची पाच लाखाची असेल, आणखी दहावीस वर्षांनी त्या जागेची किंमत पाच लाखाची एक लाख होत नाहीये, जागेच्या किमती दिवसेंदिवस वाढत असते. समजा कंपनीची एखादी इमारत असेल, इमारत कमकुवत होईल, पण इमारतीचं बाजारपेठे मूल्य वाढत जातं. आणि मग असं पुनर्मूल्यांकन केलं असेल तर याच्यातून सुद्धा कंपनीला जो नफा होतो त्याला भांडवल नफा म्हटलं जात असतंय. म्हणजे कंपनी याच्यातून आपलं लाभांश वाटप करू शकते. नंतर सांगितलं जातं बऱ्याच वेळेला काही सरकारी कंपन्या असतात आणि मग या सरकारी कंपन्यामध्ये काही हिस्सा खाजगी भागधारकांचा असतोय आणि मग यांना किंवा काही कंपन्यांना अपवादात्मक परिस्थितीमध्ये शासनाकडनं लाभांश वाटपासाठी अनुदानही मिळत असतंय, याच्यातून सुद्धा कंपनी लाभांश वाटप करू शकत असते. नंतरचा स्रोत सांगत असताना कंपनी लाभांश वाटप करत असताना म्हणजे एक महसुली नफ्यातून शासनाकडनं काय लाभांश वाटपासाठी अनुदान मिळालं असेल अनुदानातून किंवा कंपनीच्या भांडवल नफ्यातून कंपनी लाभांश वाटप करू शकते. म्हणजे हे कंपनी लाभांशाचे मार्ग झाले स्रोत. आता यानंतर सांगितलं जातं ते कंपनीच्या लाभांशाची घोषणा कशी केली जावी. कुणाच्या तर एकाच्या मनात आलं आणि त्यानं लाभांशाची घोषणा केली असं होत नाही. त्यासाठी कायद्यात काही तरतुदी सांगितलेली आणि या तरतुदीचं पालन करूनच लाभांशाचं वाटप करणं हे अपेक्षित मानलं जातं. आता या तरतुदी कोणत्या सांगितले तर सगळ्यात पहिल्यांदा लाभांश वाटप करण्याची पद्धतीच्या अनुषंगानं तरतुदी सांगत असताना लाभांशाची घोषणा कशी केली जावी, कारण का लाभांश वाटपाचा अधिकार हा कंपनीच्या वार्षिक सभेला आहे.
पण वार्षिक सभा ही वर्षातून एकदा कंपनीचं आर्थिक वर्ष झाल्यानंतर होत असते. मग त्या अनुषंगानं सगळ्यात पहिल्यांदा कंपनीचं आर्थिक वर्ष झालं की कंपनीची आर्थिक पत्रकं तयार केली जातात. कंपनीचे अंतिम लेखे, फायनल अकाउंट म्हटलं जात असते, हा तयार केला जातो. म्हणजे कंपनीनं वर्षभर जे केलेल्या आर्थिक उलाढाली आहेत त्याच्यातून कंपनीचं उत्पादन खातं, व्यापारी खातं, नफा तोटा खातं, ताळेबंद पत्रक हे कागदपत्र तयार केले जातात, अंतिम लेखे तयार केले जातात आणि कंपनीचा नफा किती आहे याचा अंदाज त्या ठिकाणी काढला जातो. त्याची तपासणी केली जाते आणि तपासणी केल्यानंतर मग त्या ठिकाणी कंपनीचा अंतिम नफा किती आहे हे निश्चित होत असतंय. आणि त्या अनुषंगानं सांगायचं झालं तर सगळ्यात पहिल्यांदा लाभांशाची जर घोषणा करायची असेल तर सर्वप्रथम कंपनीच्या संचालक मंडळाची सभा होणं आवश्यक असते. आता आपण बघितलं गेलो कंपनीची संघटनात्मक रचना बघत असताना कंपनीचं जे सर्वात वरिष्ठ व्यवस्थापन म्हटलं जातं त्याच्यात संचालक मंडळाचा समावेश होतो. संचालक हे कंपनीच्या भागधारकांचे, सभासदांचे प्रतिनिधी असतात. हे कंपनीच्या दैनंदिन कारभारावर नियंत्रण ठेवत असतात आणि म्हणून त्या ठिकाणी कंपनीच्या संचालक मंडळाची सभा होणं आवश्यक. आता प्रामुख्याने या सभेत काय होतं, लाभांशाच्या अनुषंगाने बोलायचं झालं तर कंपनीच्या आर्थिक पत्रकाचा, कंपनीच्या आर्थिक परिस्थितीचा आढावा या संचालक मंडळाच्या सभेत घेतला जातो. त्या ठिकाणी कंपनीची भावी ध्येय धोरण काय आहेत याच्यावर विचार करून आपल्याला किती लाभांश वाटप करता येऊ शकते याबाबतचा विचार विनिमय केला जातो. कारण लाभांश वाटपाच्या बाबतचा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार जरी कंपनीच्या वार्षिक सभेला असला तरी त्या ठिकाणी कंपनीच्या संचालक मंडळानं जी शिफारस केलेली आहे या शिफारसीपेक्षा जास्त दरानं लाभांशाची घोषणा करता येत नाही. आणि म्हणून या ठिकाणी लाभांश वाटपाच्या अनुषंगानं संचालक मंडळाची सभा ही महत्वाची मानली जाते. या सभेमध्ये प्रामुख्यानं कंपनीच्या आर्थिक परिस्थितीचा आढावा घेतला जातोय, कंपनीच्या नफ्याचा अंदाज घेतला जातोय, त्यामधनं कोणकोणत्या तरतुदी करायच्या याबाबतचा अंदाज घेतला जातोय आणि कंपनीच्या वार्षिक सभेबाबतचा निर्णय हा संचालक मंडळाच्या सभेत घेतला जातो. म्हणजे कंपनीची वार्षिक सभा कधी बोलवायची, कोणत्या ठिकाणी बोलवायची, किती वाजता बोलवायची, त्या ठिकाणी आपली लाभांशाची शिफारस काय किती करायची याबाबतची सविस्तर चर्चा ही कंपनीच्या संचालक मंडळाच्या सभेत होते. आणि त्यानंतर पुढील प्रक्रिया चालू होते. म्हणजेच लाभांश वाटपाच्या घोषणेच्या संबंधानं सर्वात पहिल्यांदा कंपनीची संचालक मंडळाची सभा घ्यायची. नंतर घोषणेच्या अनुषंगाने सांगितलं जात आहे ती म्हणजे लाभांशासाठी बँकेत स्वतंत्र खातं काढावं लागतं. म्हणजे तुम्ही जो लाभांश वाटप करणार आहे, कायद्यातील तरतुदीनुसार लाभांशाची घोषणा झाल्यापासून तीस दिवसाच्याच वाटप करावं लागतं आणि त्यासाठी घोषणा झाल्यानंतर पाच दिवसाच्या आत तुमचा जो देय लाभांश आहे, वार्षिक सभेनं जो मंजूर केलेली लाभांशाची रक्कम आहे, तेवढी रक्कम बँकेत स्वतंत्र खात्यावर जमा करावी लागत असते आणि मग त्या स्वतंत्र खात्यातनं सभासदांना लाभांश वाटप केलं जात असतं आणि म्हणून लाभांश वाटपासाठी स्वतंत्र खातं उघडलं जात असतं. आता हे बँकेत उघडत असताना शक्यतो ती बँक शेड्युल्ड दर्जाची असावी, राष्ट्रीय स्वरूपाची असावी, स्थानिक बँक नसावी. का? अनेक स्थानिक बँक आहेत, त्यांचं कार्यक्षेत्र एखादं गाव एखादा तालुका पुरतं मर्यादित असते, पण कंपनीची संघटना कंपनी व्यापक असते. कंपनीचे सभासद राज्यात देशात काही कंपन्यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे सभासद असतात. म्हणजे कंपनी भारतात आहे पण या कंपनीचा सभासद भारताबाहेर राहत असतोय आणि मग त्याला लाभांश वाटप मोतीत व्हावं म्हणून तुम्ही जर तुमच्या स्थानिक भागातल्या बँकेत उघडलं तर ते चुकीचं ठरतंय. शक्यतो राष्ट्रीय बँक किंवा व्यापारी बँका, शेड्युल्ड बँका अशा बँकेत खातं उघडणं सोयीस्कर ठरतं. आता बँकेत खातं उघडल्यानंतर समजा तुमची कंपनी सूचीबद्ध असेल. आता सूचीबद्ध कंपनी म्हणजे काय, तर जर तुमच्या कंपनीच्या प्रतिभूतीची नोंद देशातील एखाद्या भागबाजारात केली असेल तर त्याला सूचीबद्ध कंपनी म्हटलं जातं. आज आपण बघितलं देशात अनेक भागबाजार आहेत. उदाहरण आपल्याला सगळ्यांना सुपरिचित असणारा मुंबई भागबाजार, राष्ट्रीय भागबाजार किंवा दिल्ली भागबाजार, चेन्नई भागबाजार, कलकत्ता भागबाजार, या कुठल्याही एखाद्या भागबाजारात जर कंपनीच्या नावाची नोंद असेल तर त्याला सूचीबद्ध कंपनी म्हटलं जात असतं. आणि अशा वेळेला कंपनीच्या लाभांशाची घोषणा करत असताना तुम्ही लाभांशाबाबतची सूचना संबंधित भाग बाजारला देणं गरजेचे असते. त्यानंतर लाभांश वाटप योग्य पद्धतीने व्हावं, या दृष्टीनं सूचीबद्ध कंपनीच्या अनुषंगानं तुम्हाला आपली काही पुस्तकं काही कालावधीसाठी बंद केली जातात. प्रामुख्यानं सभासदांशी निगडीत जी पुस्तकं असतात यामध्ये प्रामुख्यानं सांगितलं जातं तर सभासद नोंदवही, ज्या नोंदवहीत कंपनीच्या सभासदांची इत्थंभूत माहिती लिहिलेली असते. त्याच पद्धतीनं कंपनीचं हस्तांतर पुस्तक, भाग हस्तांतर पुस्तक, कंपनीच्या वारस नोंदीबाबतचं असणारं पुस्तक, यासारखी ज्याचा परिणाम हा कंपनीच्या भागांच्या नावात बदल होण्याशी निगडीत असतोय अशी पुस्तकं बंद करत असल्याबाबतची सूचना कंपनीच्या नोंदणी ज्या भागबाजारात केलेली आहे त्या ठिकाणी कळवावी लागते. म्हणजेच तुम्हाला भागधारकांची यादी, कंपनीच्या सभासदांची यादी करायला सोयीस्कर होते. पूर्वी दोन हजार पूर्वी हे सगळं कंपनीकडे रेकॉर्ड असायचं. आता झालंय कसं की आपल्या देशात दोन भागपेढ्या काम करत आहेत, डिपॉझिटरी म्हटलं जातं. कंपनीनं विकलेले सगळे भाग हे संबंधित डिपॉझिटरीकडे इलेक्ट्रॉनिक स्वरूपात वर्ग केले असतात आणि त्याची सातत्यानं भाग बाजारात खरेदी विक्री होत असते आणि मग योग्य व्यक्तीला लाभांश मिळावा या दृष्टीनं त्यासाठी काही दिवसासाठी ते व्यवहार बंद करावे लागत असतात आणि हे व्यवहार बंद व्हावेत, ज्याला आपल्या भाषेत सांकेतिक भाषेत म्हणलं जातंय कंपनीचे हस्तांतर पुस्तक, कंपनीच्या सभासद नोंदवहीची पुस्तकं ही काही कालावधीसाठी बंद केली जातात, जेणेकरून कंपनीच्या सभासदांची यादी अंतिम होईल, ज्यांना लाभांश वाटप केलं जाईल. त्या दृष्टीनं सूचीबद्ध कंपनीबाबत संबंधित भाग बाजाराला नोंद करावी लागत असते. यानंतर सांगितलं जात आहे ते म्हणजे घोषणा झाली, आता तरतूद झाली म्हणजे संचालक मंडळ सभा झाली, वार्षिक सभा झाली, सूचीबद्ध बँकेत खातं काढलं, आम्ही संबंधित भाग बाजाराला नोंद केल्यानंतर त्या ठिकाणी काही अपवादात्मक परिस्थितीत लाभांश वाटपाच्या अनुषंगानं मनाई सुद्धा होऊ शकते. म्हणजेच जर तुम्ही एखाद्या तरतुदीचा उल्लेख केला असेल, उल्लंघन केलं असेल, उदाहरण साधं असो, समजा कंपनीनं समाजातनं ठेवी स्वीकारलेली आहे, कंपनीला लागणाऱ्या भांडवलासाठी ठेवी स्वीकारलेली असेल आणि कंपनीनं ठेवीचं व्याज दिलं नसेल आणि कंपनी लाभांश वाटप करत असेल, चालत नाही. कंपनीनं कर्जरोखे विकले असतील, विकलेल्या कर्जरोख्याचं व्याज द्यायचं आहे आणि कंपनी लाभांश वाटप करत असेल, चालणार नाही. पहिलं त्रयस्थाचं देणं. समजा कंपनीनं मुदत ठेवी स्वीकारलेल्या आहेत, मुदत ठेवीची मुदत होऊन गेले आणि कंपनी संबंधित ठेवीदारांचे ठेव परत करण्यास असमर्थ असेल आणि कंपनी लाभांश वाटप करत असेल, चालत नाही, ते बेकायदेशीर.
म्हणजे हेच कंपनीची सर्व नियमित स्वरूपाची कायदेशीर देणी भागवूनच नफा शिल्लक केला जातोय आणि याच्यातून लाभांश. म्हणजे या ठिकाणी लाभांश वाटपाच्या बाबतीत जर कंपनीनं ठेवीदारांचे पैसे परत दिले नसतील, ठेवीदारांचं व्याज दिलं नसेल, कर्जरोखेधारकांची मुदत संपून कर्जरोख्याची परतफेड केली नसेल, कर्जरोख्याचं व्याज देय बाकी असेल, अशा काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये कंपनीच्या लाभांशच्या घोषणेबाबत शासनाकडनं जर तक्रार झाली असेल, संबंधित खात्याकडे, संबंधित लवाद मंडळाकडे तक्रार दाखल झाली असेल तर त्या ठिकाणी तुमच्या लाभांशाच्या घोषणेला मनाई होऊ शकते. नंतर सांगितलं जातं लाभांश वाटपाबाबत. बघा, कंपनीच्या कायदेशीर तरतुदी सांगत असताना पहिल्यांदा लाभांश कोणत्या मार्गाने करू शकतोय स्रोत सांगितले, नंतर घोषणा सांगितली आणि नंतर वाटपाबाबतच्या तरतुदी. आता लाभांशाचं वाटप करत असताना हे वाटप कसं केलं जावं, तर कोणत्याही परिस्थितीत लाभांशाचं वाटप हे रोख स्वरूपातच करावं लागतंय, वस्तू स्वरूपात लाभांश वाटप करता येत नाही. मग अशा आपण पहिल्यांदा सुरुवातीला बघितलं वस्तू रूपात वाटप आणि रोख स्वरूपात वाटप, आणि म्हणून लाभांशाचं वाटप हे रोख स्वरूपातच करावं लागत असतंय. त्याच पद्धतीनं आता जर आपण माध्यमं बघितली, आता रोख स्वरूपात करत असताना तुम्हाला प्रश्न येणार की रोख स्वरूपात म्हणजे नोटाच द्यायला पाहिजेत का, तेवढे पैसे द्यायला पाहिजेत का? आपण अप्रत्यक्ष पैसे देतो, आपल्याला दिसत नाहीत. फॉर अगदी साधं उदाहरण सांगतो, समजा आपण गाडीत पेट्रोल टाकलं आणि पेट्रोल कंपनीला किंवा पेट्रोल टाकण्यास सांगितलं माझं स्वीप मशीन द्या ना, आपलं डेबिट कार्ड क्रेडिट कार्ड आपण स्वीप केलं, आपल्या खात्यावरनं त्याच्या खात्यावर पैसे देतात, आपण इथं रोख स्वरूपात समोर देतो. म्हणजे ही इलेक्ट्रॉनिक साधनं आहेत, आरटीजीएस सारखी साधनं आहेत, एनएफटी सारखी साधनं आहेत, ही जी आधुनिक साधनं आहेत या साधनाद्वारे पैसे दिले तरी चालतात, त्याला रोख स्वरूपातच नाही, फक्त वस्तू स्वरूपात लाभांश वाटप देता येईल. म्हणजे कसं, समजा एखाद्या व्यक्तीला पाचशे रुपये लाभांश दे, कंपनी टेक्सटाईल उद्योग आहे आणि कंपनी ठरवलं पाचशे रुपये रोख देता, पाचशे रुपयाचा ड्रेस घेऊन जावा, चालणार नाही. पाचशे रुपये रोख स्वरूपात द्या, एका खात्यातून दुसऱ्या खात्यात वर्ग करा, आरटीजीएस करा, एनएफटी करा, पण ते रोख स्वरूपातच गेलं पाहिजे. नंतर सांगत असताना समजा एखादा संयुक्त भागधारक असेल, म्हणजे एकच भाग संयुक्तरित्या धारण केला असेल. आता संयुक्तरित्या म्हणजे काय, समजा एखादा कंपनीचा भाग आहे अ ब क, त्या तिघात भाग घेतले. तो म्हणणार तिघात भाग घेतला म्हणजे काय? समजा वडिलांचा भाग होता, वडील वारले, त्याची तीन मुलं आहेत, वारसा करणं तीन मुलांचे नाव झालं. मग याला लाभांश वाटप असताना अ ला ब ला क ला, तर ज्याचं पहिलं नाव आहे त्याला लाभांश वाटप करायचं, तो नसेल तर दुसऱ्याला, म्हणजे संयुक्त भागधारक असेल तर त्या ठिकाणी. समजा डिमॅट स्वरूपात भागधारक असेल तर त्या पद्धतीनं इलेक्ट्रॉनिक पेढीच्या पद्धतीनं लाभांश वाटप केलं जात आहे. आपण फक्त लाभांश वाटपाबाबत कायदेशीर तरतुदी काय आहेत यामध्ये लाभांश भाग, स्त्रोत, घोषणा, वाटप याबाबतच्या घटकांचा अभ्यास आपण या ठिकाणी केला.